मी सुवर्णा जोशी, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण पावसासंदर्भातली बातमी बघणार आहोत. महत्त्वाची बातमी आहे, मुंबई उपनगर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई याला मुसळधार पावसानं काल रात्रीपासूनच झोडपलं आहे. रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणीही साचलेलं आहे. अंधेरी, मीरा रोड, वसई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईत पावसाचा जोर जास्त आहे. पुढील 48 तासात मुंबईसह राज्यात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
दिख ही नहीं रहे भाई, तू फोटो निकाल के क्या?
आपण ही महामार्गावरची दृश्य बघतो आहोत. एका बाजूला वांद्र्याची दृश्य आणि दुसरीकडे अंधेरी परिसरातली दृश्य. या दोन्ही ठिकाणी अगदी रात्रीपासून पाऊस कोसळतो आहे आणि आज सकाळी सुद्धा मुसळधार पावसाच्या सरी वांद्रे आणि अंधेरीला भिजवून टाकत आहेत. मुंबई आणि उपनगरात पावसानं थोडीशी विश्रांती घेतली होती, उसंत घेतली होती, पण पुन्हा एकदा गणेशाच्या आगमनाच्या आधीच मुंबई उपनगर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या सगळ्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे. गेले 2-3 दिवस सातत्यानं हा पाऊस पडतो आहे, पण काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. आता आपण गांधी मार्केट सायन इथली दृश्य बघतोय. सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे, तर लोअर परळ या भागामध्ये सकाळी धुकं सुद्धा बघायला मिळालं. उंचच उंच टोलेजंग इमारती या धुक्यामध्ये हरवून गेल्या होत्या. काळे ढग सुद्धा दाटून आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. रात्रभर तर पाऊस आहेच, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, तर धुकं सुद्धा सकाळी पाहायला मिळालं. काळे ढग अजूनही आकाशात बघायला मिळत आहेत, त्यामुळे पाऊस अधिक गडद होईल, मुसळधार पडेल अशी शक्यता आहे. मुंबईमध्ये आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. मनोज, मुंबईतल्या पावसाविषयीची अधिक माहिती तर सांगालच, मात्र उपनगरामध्ये सुद्धा रात्रभर मुसळधार पाऊस कोसळतोय, काय अधिक माहिती? आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याशी आपण बोलूया. मुंबईमध्ये आत्ता ते आहेत आणि मुंबईला पावसानं झोडपून काढलेलं आहे. जबरदस्त पाऊस रात्रभर पडतो आहे, सकाळी सुद्धा पावसानं उसंत घेतलेली नाही. गांधी मार्केट सायन आणि लोअर परळ इथली दृश्य आपण बघतोय. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याशी बोलूया. मनोज, काय सांगशील मुंबईतल्या आणि उपनगरातल्या पावसाविषयी?
अगदी बरोबर आहे. काल रात्रीपासून जो पाऊस पडतोय तो कधी जोरात पडतोय तर कधी हळूहळू बरसतोय आणि याच्यामुळेच मुंबईतल्या शहर असो, पूर्व उपनगर असो किंवा पश्चिम उपनगर असो, या सगळ्या ठिकाणी सखल भाग आहे, त्या सखल भागामध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. आपण आहोत आता चेंबूरच्या टिळकनगरमध्ये आणि हा जो रस्ता आहे तो मुख्य रस्ता आहे, जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असो किंवा फ्रीवे असो, या सगळ्या ठिकाणावरून लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर आपण बघू शकतो जवळपास फुटभर पाणी काही ठिकाणी साचलेलं पाहायला मिळते आहे. सकाळची वेळ आहे, जे काही शाळा सुरू आहेत, विद्यार्थी शाळेत जाताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जे प्रवासी आहेत किंवा चाकरमानी आहेत ते कामावर जायला सुद्धा निघालेले आहेत आणि अशातच अशा प्रकारचं पाणी भरलेलं असल्यामुळे थोडासा त्रास जो आहे तो या मुंबईकरांना सहन करावा लागत आहे. आणि येत्या 2 दिवसात पुन्हा एकदा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे की मुंबईसह
नक्की
महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सोबतच पाऊस सुद्धा पुनरागमन केलेलं पाहायला मिळत आहे.
नक्की, धन्यवाद मनोज, आपण ही माहिती दिल्याबद्दल. आमचे प्रतिनिधी मनोज मुंबईमध्येच उपस्थित होते आणि तिथूनच माहिती देत होते. अंधेरीत सुद्धा पावसानं हजेरी लावलेली आहे आणि याचबद्दल अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सत्यम सिंग यांच्याकडून.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात काल मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. मात्र पश्चिम उपनगरात ठिकठिकाणी अंधेरी असू दे, गोरेगाव, मालाड आणि या ठिकाणी बघू शकता आणि बांद्रा किंवा बोरीवली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. आज मात्र आपण आहोत आता सध्या मरोल पाईपलाईनला अंधेरी पूर्वेतील या ठिकाणी सुद्धा बघू शकता तुम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. मात्र रात्री मुसळधार पावसामुळे देखील ठिकठिकाणी पाणी पण साठायला सुरुवात झालेली होती. फक्त आत्ता जे आहे काल देखील गणपती आगमन झालेली आहे. गणपती दर्शनाला जे भाविक आहे, जे गणेश भक्त आहे दर्शनाला जातात त्यांना देखील या पावसाचा त्रास सहन करावा लागत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेचा सत्यम सिंग, News18 Lokmat, Mumbai.
हे भाविक भक्तिरसामध्ये तर सध्या न्हावून निघतातच आहेत, पण त्याचबरोबर पावसाने सुद्धा भाविकांना भिजवलेलं आहे. वसई विरारमध्ये पावसानं कालपासूनच जोरदार हजेरी लावली आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर वसई विरारमध्ये सखल भागात पाणी साचायला सुरुवात होणार आहे. गणेश मंडपात पाणी साचण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते आहे. आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विजय, खरं तर गणेशोत्सवाचा काळ आहे, घरोघरी आणि मंडपांमध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत, पण दुसरीकडे पावसानं सुद्धा जोरदार हजेरी लावली आहे आणि वसई विरारमध्ये पण मुसळधार पाऊस पडतोय. काय अधिक माहिती?
सुवर्णा, काल संध्याकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. काल संध्याकाळी रिमझिम पाऊस होता, परंतु आज सकाळपासून जोरदार पाऊस बरसत आहे. त्यामुळे या ठिकाणी सगळीकडे पावसाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी या ठिकाणी गणेश भक्तांमध्ये नाराजी पसरलेली आहे. कारण गणेश भक्तांना लाईन लावताना पावसाचा सामना करावा लागत आहे, त्याच्यामुळे खूप नाराज झालेले आहेत. परंतु या ठिकाणी जर हा पाऊस असाच सुरू राहिला तर काही सखल भागात जे गणेश मंडळ आहेत त्या मंडपामध्ये पाणी जाण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जात आहे.
नक्की विजय, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. पावसानं